बाळा, हा नुसता ग्रंथ नाही, हे अमृताचं भांड आहे. याचं नाव आहे श्री गुरुचरित्र. जसं आपण कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करताना गणपती बाप्पाला स्मरतो, तसंच या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात गणपती, सरस्वती आणि आपल्या गुरूंचं वंदन केलंय. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. नामधारक नावाचा एक मोठा गुरुभक्त होता.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन
त्याचे पूर्वज पिढ्यानपिढ्या दत्तगुरूंची सेवा करत होते. नामधारकाला संसारातल्या कोणत्याही गोष्टीची हाव नव्हती. त्याला ओढ होती ती फक्त आपल्या गुरूंना, म्हणजे साक्षात दत्तप्रभूंना भेटण्याची. तो गुरूंच्या दर्शनासाठी इतका व्याकुळ झाला की त्याने आपली तहान, भूक आणि घरदार सगळं विसरला.
ओ गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु
त्याचे पाय थकले होते, पण मन मात्र गुरूंपाशी पोहोचण्यासाठी धडपडत होतं. तो मनात म्हणायचा, एक तर गुरु भेटतील, नाहीतर मी माझा प्राण सोडेन. तो रडत रडत देवाशी चक्क भांडू लागला. तो म्हणायचा,
देवा, तू तर या जगाचा बाप आहेस ना, मग माझ्यासारख्या लेकराला का विसरलास? एखादा लहान मूल अज्ञानाने आपल्या आईला ओरडतं तेव्हा आई त्याला कधी कोपते का? उलट ती बाळाला जवळ घेऊन कुरवळते. तसं मी कितीही अपराधी असलो तरी तू मला का लांब ठेवलंस? मला काहीच नकोय, मला फक्त तुझं दर्शन हवंय.
नामधारक इतका व्याकुळ झाला होता की त्याने ठरवलं की जर आज मला गुरु भेटले नाही तर मी माझा देह त्याग करीन. तो भुकेला होता, तहानलेला होता, पण त्याचं लक्ष फक्त गुरुचरणांकडे होतं. नामधारकाने जंगलात असा हट्ट धरला की जोपर्यंत गुरु भेटत नाहीत तोपर्यंत मी थांबणार नाही.
गुरु माझे दत्त दिगंबर.
काय झालं माहीत आहे? त्याचा तो निस्सीम भाव पाहून साक्षात श्री गुरु त्याला भेटायला धावून आले. जशी आपली गाय आपल्या भुकेल्या वासराचा आवाज ऐकला की सगळं सोडून धावत येते, तसे गुरु नामधारकासाठी धावून आले. नामधारकाने आनंदाने गुरूंच्या चरणांवर मस्तक ठेवलं आणि त्याच्या डोळ्यातून भक्तीचे आनंदाश्रू वाहू लागले.
विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर.
बाळा नामधारका, उठ, रडू नकोस. तुझी भक्ती पाहून तुझे गुरु नृसिंह सरस्वती खूप प्रसन्न झाले आहेत. तू ज्यांची वाट पाहतोयस त्या गुरूंच्या लीला आणि त्यांच्या कथा ऐकण्याची वेळ आता आली आहे.
लागो रे लागो रे माझे गुरु.
स्वामी, मला माझ्या गुरूंचे चरित्र सांगा. माझी तहान भूक सगळी हरपलीये. मला फक्त गुरु महिमा ऐकायचा आहे.
बघितलंस नातवा, नामधारकाच्या त्या रडण्यानं प्रत्यक्ष श्री गुरु त्याला भेटायला आले आणि मग त्या सिद्धमुनींनी नामधारकाला श्री गुरु चरित्र सांगायला सुरुवात केली. पहिल्या अध्यायात आपण शिकतो की जेव्हा आपण मनापासून गणपतीला, सरस्वतीला आणि गुरूंना वंदन करतो तेव्हा बुद्धीचा प्रकाश पडतो.